Jalgaon च्या भडगाव येथील ग्रामीण रुग्णालयाला पुराच्या पाण्याचा विळखा बसला. भडगाव शहरातील कुऱ्हा नाल्याला पूर आल्यानं पाचोरा रोडवरील भडगाव ग्रामीण रुग्णालय पुराच्या पाण्यात यावेळी गेलेलं होतं. मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी शिरल्यानं रुग्णालयातील परिचारिका आणि रुग्णांना ट्रॅक्टरमधून सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. कुऱ्हा नाल्याला प्रचंड पूर आल्यानं पुराचं पाणी शहरातील ग्रामीण रुग्णालयात शिरलं. कमरे एवढं पाणी रुग्णालयात शिरल्यामुळे रुग्णसेवा विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान भडगावच्या ग्रामीण रुग्णालयातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांनी.
Jalgaon जिल्ह्यातील पाचोरा भडगाव याच ठिकाणी मुसळधार ढगफुटी पाऊस झाला आणि याचा परिणाम याच जनजीवन व इतर गोष्टींना पाहायला मिळतात आहे. मी Jalgaon च्या भडगाव याच ठिकाणी आहे आणि हेच ते ग्रामीण रुग्णालय आहे ज्या रुग्णालयामध्ये काल रात्री ढगफुटी पाऊस झाल्यानंतर प्रचंड पाऊस या दवाखान्यात शिरलेला होता. यदि चौफेर याच रुग्णाच्या आजूबाजूला बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस आतमध्ये शिरला होता. बाजूला असलेला नाला हा ओव्हरफ्लो होऊन संपूर्ण जे पाणी आहे याच दवाखान्यात शिरलेलं होतं आणि याचा परिणाम याच ठिकाणी असलेल्या सगळ्या साहित्य व औषधी याच्यावर झाला. विशेष करून याच ठिकाणी पाऊस मुसळधार चालू असल्या कारणामुळे या ठिकाणी असलेल्या संरक्षण भिंती देखील कोसळलेली पाहायला मिळतात आहे. मात्र ह्या घटना घडत असताना या ठिकाणी कर्तव्यावर असलेल्या या ठिकाणचे डॉक्टर परिचारिका देखील या ठिकाणी रुग्णांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न करत होतं. नेमकं ज्यावेळेस ही घटना घडली होती, ज्यावेळेस हा पाऊस आतमध्ये होता, त्या संदर्भात जे कर्मचारी या ठिकाणी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करूया. डॉक्टर साहेब, काय सांगणार, मुसळधार पाऊस काल चालू होता आणि त्याचा परिणाम थेट दवाखान्यात देखील पाहायला मिळतात आहे, कशा पद्धतीचा रेस्क्यू केलाय?
परवा रात्रीपासून जे पाऊस सततधार पाऊस होता त्या पावसाचं पा-, पातळी वाढल्याने पा-, इकडे दवाखान्यामध्ये हळूहळू पाणी सकाळी सात आठ वाजेपासून पाण्याची पातळी वाढत होती. त्यावेळेस अपेक्षित नव्हतं की एवढं पाणी अचानक वाढेल, परंतु पाणी जवळपास दवाखान्यातच तीन ते चार फुटापर्यंत पाणी आलं. त्याच्यामुळे आमचे वैद्यकीय उपकरणं वगैरे सगळे असे सध्या खराब झालेले आहेत.
Valmik Joshi, Zee Media, Jalgaon.
Zee twenty-four Taas.